हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सकाळची धावपळ, टिफिनला बनवली आहे शेवग्याची शेंग ग्रेव्ही आणि चपाती आता हो जातील. आता सगळं आवरून मी पण निघणार आहे. बाकीची सगळी कामं, चिमण्यांना दाणे पाणी सगळं ठेवून आम्ही गेल्यावर ते असतात ना बिचारा. चला झाले सगळं आवरून. नेमकी आज शर्मिला नाही ना, त्याच्यामुळे सगळं भांडी, सगळं फरशी वगैरे सगळं करायला लागलं. आणि एवढं गरम होते ना, म्हणून मी हा ड्रेस घातला. मी माहिती आहे ना उन्हाळ्यासाठी ड्रेस घेतले होते काही, त्यातला आता आज हा घातला आहे व्हाईट चिकनकारी आणि त्याच्यावर मी हे ऑक्सिडाईजचे कानातले घातले. तसंच सेम घड्याळ, तशीच बांगडी, एकाच याच्या मेटलमध्ये. आणि केसांना थोडं ऑइल आहे त्याच्यामुळे असेच गुंडाळलेत, नाहीतरी गरमच होते. तर आता संध्याकाळी भेटूया. अजून कोणीच नाही आलं, मी वाट बघितली, थोडा रेस्ट पण केलं 15-20 मिनटं. आता जाऊ दे, मी मला चहा ठेवते. मला एकदम कसं तरी व्हायला लागलं. मी वाट बघत होते, म्हटलं सगळे मिळून घेऊ, जाऊ दे. कुठे कोणच नाही घरात, मी एकटीच, पप्पा पण नाही, तू पण नाही. कुठे काय काय घेऊन आलेस?
चिकन.
बापरे, आता मी कधी बनवणार आहे? मी विचार करते आज शर्मिला नाही, काहीतरी शॉर्टकट करावा.
सँडविच बनाएंगे आज, chiken sandwich.
कोण कोण कोण?
मी मी मी.
हा नशीब. मी विचार करते काय शॉर्टकट करावं. तुला काय सुचलं? काय बघून? हे ब्रेड बघून?
यस.
हां, जाऊ जाऊ दे. आज आकाश आमचा सगळं किचन बघणार आहे. चला चहा देते तुला पहिला.
हो.
चहा घे, पप्पांना उशीर होणार आहे. चिकन घेऊन आला तर कधी करणार चिकन? आज शर्मिला नाही, चपात्या नाही. मी विचार करते काय शॉर्टकट करावं.
ब्रेड बघितलं आणि सुचलं.
<laughs> मी म्हटलं गेला कुठे हा?
काहीतरी बनवू आज.
मला काय ते सँडविच वगैरे येतं, म्हणजे आपण व्हेज हा आता बनवणार तर वेगळं. चला आम्हाला आज आयतं खायला मिळणार आहे, म्हणून तिकडे आयतं मिळतंय ना, गप राहायचं. तुला मी काय करू, आज मी helper, आज मी helper आहे.
तुला शिकवतो आज कशी बनवायची.
मला मला शिकू, तूच बनव.
थांब, तुला शिकव.
शिकलं की परत मला म्हणणार मम्मी तूच बनव, तू बनव, मी खाते मस्तपैकी. आज बघा, आज तुम्हाला बघायला मिळणार आकाश काय बनवते. नॉनव्हेज आहे रेसिपी, कारण त्याला नॉनव्हेजच मुलांना आवडतं. सँडविच काय नाव आहे त्या चिकन, काय बोलायचं त्याला?
chiken sandwich आणि काय?
Chicken sandwich.
पप्पा खुश, आज लेट येणार आहे, त्यांच्या पुढे ठेवूया. काय कट करायला पाहिजे आता? काय हवं तुला?
टोमॅटो, ऑनियन्स आणि शिमला मिर्च.
शिमला मिर्च आहे.
बस.
बारीक चॉप करायचं. फाईन कटिंग करतो आकाश. कटिंग मी करू की तू करणारच?
आज फाईन कटिंग नको.
न कर ना, कर ना, असं ना कर ना. चहा पिऊन आता जायचंय किचनमध्ये. आता काय करायचं पहिल्यांदा?
चिकन टाकायचं.
चला, आकाशची रेसिपी सुरू. चिकन बॉईल करायला ठेवलं आहे. तमालपत्र आणि मिरपूड टाकलेली आहे त्याने थोडी त्याच्यामध्ये. मी त्याला बारीक कुटून दिली कारण माझ्याकडे नव्हती, ती संपली होती. चवीपुरतं त्याने मीठ टाकले. आता ते चिकन बॉईल होते तोपर्यंत आकाशने आता कटिंग करायला घेतलं टोमॅटो, कांदा, सिमला मिर्च. आणि आज मी काही नाही करणार, आज मी फक्त त्याचं शूट करते. ॲक्च्युली आकाश, तुला हॉटेल मॅनेजमेंटला जायचं होतं ना? कुकिंगची आवड होती त्याला, पण जाऊ दे, आवड म्हणून ठीक आहे. अरे वा आकाश, छान फाईन कटिंग केलं आहेस तू. बरा करतो, शिकलाय. चल, तुला 10 आउट ऑफ 10 दिले. आता म्हणे इथे पण हेच हिचं. पप्पा आले, चहा ठेव म्हणाले. चहा घेणार आहेस तू? समजा हो ना, उशीर झालाय ना आता, पण चहा लागणारच त्यांना, किती पण वाजू दे. आणि हा सगळे आजची रेसिपी व्हायला वेळ लागणार आहे अजून.
लगेच होणार रेसिपी.
काय बोलतो, लगेच होणार?
Quick and simple recipe आहे.
Quick and simple recipe,
yes.
बिना टोस्टरची आहे. आपल्याकडे टोस्टर वर आहे, ते काढायला तर वेळ नाही मला.
बिना टोस्टरची. येस, बिना टोस्टरची.
हां,
जरूरत नाही टोस्टरची.
टोस्टरची गरज नाही. चला, कटिंग करून झालं. आता तुला काय करायचं आहे?
आता काय नाही, फक्त चिकन झालं की मग
हां, मग मसाला वगैरे नको ह्याला काय?
वेजीज याला टोस्ट करायचे फक्त, बस.
शिजणार आहे ना, तोपर्यंत चहा घ्यायचा आहे.
त्याला टाइम लागणार शिजायला जरा.
ह्या भाज्या अशाच राहू देत ना तोपर्यंत.
चहा. हो.
आज मी फक्त मदतनीस आहे, त्याच्यामुळे मी ह्या सगळ्या भाज्या एका ताटामध्ये काढून सगळं तयारी करून ठेवलं की जेणेकरून त्याला बरं पडेल. आणि आता सगळे मिळून मस्तपैकी चहा घेतो आणि मी आता निवांत बसणार आहे. बघू, जशी त्याची सूचना येईल तसं तसं आपण करत राहायचं. आज चहा घेऊन झाला. आकाशने आता बघितलं चिकन कितपत शिजलं आहे. हां, झालं आहे वाटतं. आता पुढची रेसिपी. ऑइल पॅनमध्ये थोडंसंच टाकले. अच्छा, लसूण, गार्लिक थोडंसं तेलामध्ये टाकलेलं आहे त्याने. आता मला लसूण थोडा चांगला परतवून घेतल्यावर त्याने काय केलं, कांदा टाकला त्याच्यामध्ये आणि मग सगळ्या आता भाज्या. आकाश मला वाटतं नाईन्थमध्ये होता तेव्हा त्याचा मला ट्रेनमध्ये फोन आलेला, मम्मी आज तू काय बनवू नको, मी बनवणार आहे. मी आली घरी खुशीत, अंड्याचं काहीतरी बनवणार होता. काय केले, अंडी कट करून उकडून काय केलं ते अंडा पाव ना, अंडा पाव रेसिपी Half boil.
अंडा पाव. Half boil. Boiled
बॉईल अंडा है ना, हां. आणि मग आम्ही ती खाल्ली. <laughs> आता मस्तपैकी त्यांनी कांदा, टोमॅटो, सिमला मिरची सगळ्या भाज्या परतून घेतल्या. पुन्हा त्याच्यामध्ये काळी मिरी टाकली पावडर आणि काय काय ते मसाल्याचा टाकतोय. काय टाकले, धना पावडर, थोडं जिरा पावडर, असं थोडं गरम मसाला, थोडं थोडं त्याने टाकलेलं आहे. मीठ टाकलं आहे, कारण मी कधी केलं नाही आहे, मी पहिल्यांदाच बघते. आपलं सँडविच कसं गाजर काकडी कापायची, बटर लावायचं झालं. आणि हे हां बॉईल केलेलं चिकन त्याने त्याचे बारीक बारीक हे करून घेतले होते, काय म्हणतात ना, तुकडे म्हणा किंवा एकदम फाईन ते केलं होतं, करत बसलं होतं आतमध्ये. कोथिंबीर टाकली. ओहो, अच्छा, हे सगळं असं शिजवून झालेलं आहे रेडी. हा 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 हा, दिसते तर छान, गरम गरम वाफ येते, भारी. आणि त्याच्यामध्ये त्याने सगळे सॉस टाकले, पिझ्झा सॉस, टोमॅटो सॉस आणि हे मिओनीज. हे सगळं मी कधी वापरत नाही बाबा. हे आज त्याने सगळं आणलं आणि तो सगळं करतो आहे. आता ते सगळं छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता सँडविच बनवायला सुरुवात केलेली आहे. ब्रेडला सँडविच चटणी लावून घेतली आहे, बटर लावून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ते सगळं मिक्सचर आता भरलेलं आहे. आणि त्याच्यावर चीज स्लाईस टाकली. अरे हे तर पाहिजेच ना चीज. आज काय सगळा बट्ट्या बोळा आहे डाएटचा, आज मस्त ताव मारायचा आहे. चीज असू दे, बटर असू दे, खायचं एवढं खरं. Cheat day, cheat day. आणि ह्याच पॅनमध्ये, एकाच पॅनमध्ये चाललं आहे बघा, कमी भांडी, त्याच्यातच चिकन मसाला तो बनवला आणि त्याच्यातच आता सँडविच बनवायचं चाललं आहे. आणि टोस्टर माझं खूप जुनं आहे आणि ते वर आहे, आता मी सतत वापरत नाही ना. हा हा हा, सगळं रेडी केलं आहे त्याने आमच्यासाठी. आयतं मिळणार आहे ना आज, अहो आणि मी. आता म्हणाल तुम्ही दोघं खा आधी, मग मी खातो. आमच्या दोघांसाठी त्यांनी आता तयार केले, तो निवांत नंतर खाणार आहे. हा चीज आज काय खरं नाही, पण आज मनसोक्त खाणार आहे बऱ्याच दिवसांनी.
लड़की कौन है?
चीजी चीज, आज भरपूर चीज खाऊन घ्या. काय हो? काय झालं? त्यांना काय आयतं दिलं खातात आहे मला पावभाजी द्या. मस्त, काय म्हणतात ना, पोटोबा असे शांत झालेले आहेत. आणि कधी कधी असं थोडं वेगळं खाल्लं ना की भारी वाटतं, नेहमीच्या रुटीनपेक्षा वेगळं. आणि स्पेशली जेव्हा ती आपली मुलं बनवतात, भले ते चुकलं, काय कमी जास्त झालं तरी पण त्यांनी आपल्यासाठी प्रेमाने बनवलं असतं, त्याचा आनंद काही वेगळाच असतो, बरं वाटतं ना असं. तर आज मस्तपैकी आकाशने अशी छान वेळ होता, वेळ असला की असं छान काहीतरी बनवतो आणि त्यालाही आनंद मिळतो आमच्यासाठी करण्यात आणि आम्हाला खुशी होते आपल्यासाठी तो काहीतरी बनवतो आहे, आज आयतं मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुन्हा असे. Bye bye, good night, take care.